अपना बाईक टॅक्सी असोसिएशनच्या माध्यमातून आज Navi Mumbai R T O येथे काही मागण्या सादर केल्या गेल्या आणि त्या संदर्भातच आज आपण असोसिएशनचे अध्यक्ष akshaymane यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, नमस्कार सर.
अ, नमस्कार.
आज अपना बाईक टॅक्सी असोसिएशनच्या माध्यमातून आपण ज्या मागण्या सादर केलेल्या आहेत, याचिका मागण्या आपण ज्या सादर केलेल्या आहेत, अ, या मागण्यांचा मुख्य उद्देश काय आहे?
आता आपणा सर्वांना माहिती आहे की सरकारने बाईक टॅक्सीला परमिशन दिलेली आहे. तर आम्ही अपना बाईक टॅक्सी असोसिएशनच्या मार्फत महाराष्ट्र परिवहन विभागाला एक याचिका सादर करतो. त्याचा मुख्य उद्देश म्हणजे जी प्रक्रिया असेल बाईक टॅक्सी रजिस्ट्रेशनची, ती सोपी आणि सरळ असावी. म्हणजे त्याची जी परमिट प्रक्रिया असेल त्याच्यासाठी त्याचा लाभ म्हणजे बाईक टॅक्सी सर्वसामान्य जे रायडर आहेत त्यांच्यासाठी जी पर परमिट प्रक्रिया असेल त्याचं शुल्क चारशे ते पाचशे असावे. पन्नास सी सीपेक्षा जास्त टू व्हीलर्स आहेत त्यांना त्यांच्यावरती काही निर्बंध नसावेत, म्हणजे ते पण bike taxi bike taxi चालवू शकतात, त्यांना पण त्या प्रकारचा रोजगार उपलब्ध होईल. तसे आपले फूड डिलिव्हरी पार्टनर आहेत आणि ब- आपले बाईक टॅक्सी रायडर आहेत, त्यांच्यामध्ये त्यांच्यासाठी जी नियमावली असावी ती समान असावी. त्याच्यामुळे काय होईल, जे आपले मुंबईतले एक लाख बाईक टॅक्सी रायडर आहेत त्याचा त्यांना लाभ घेता येईल आणि चा- आपल्या मुंबईमधील चार लाखापेक्षा जास्त प्रवासी आहेत त्या या योजनेचा लाभ घेतील बाईक टॅक्सीचा.
biketaxi चालकांना आता कोणत्या समस्येला सामोरे जावं लागतंय आणि आपण जी याचिका आज सादर केलेली आहे त्या याचिकेच्या माध्यमातून कशा पद्धतीनं ही समस्या सोडवली जाऊ शकते?
चालकांना सध्या अवघड आणि महागड्या अशा परमिट प्रक्रियेला सामोरे जावं लागतंय. तसेच आपले फूड डिलिव्हरी पार्टनर आहेत आणि बाईक रायडर पार्टनर आहेत, त्यांच्या त्यांच्या नियमा नियमावलीमध्ये असमानता आहे. अं, पन्नास सी सीपेक्षा जास्त जे क्षमतेचे टू व्हीलर्स आहेत त्यांना सरकारने बिनशर्त असं अं, आपल्या बाईक टॅक्सीमध्ये सामावून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे काय होईल, परमिट मिळण्याची प्रक्रिया सुलभ होऊन जाईल. त्याच्यामुळे जास्तीत जास्त बाईक रायडर याचा अं, फायदा घेतील.
याचिकेच्या माध्यमातून ज्या आपण मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांची जर अ, निर्णयामध्ये अंमलबजावणी झाली तर त्या संदर्भात चालकांना काय फायदा होऊ शकतो?
अं, यामुळे चालकांना एक लाख चालकांना रोजगार भेटेल, तसेच चार लाख पेक्षा अं, प्रवाशांना याची सेवा भेटेल आणि यामुळे कसं सार्वजनिक वाहतूक सुलभ होऊन जाईल.
आज आपण अपना बाईक टॅक्सी असोसिएशनचे अध्यक्ष akshaymane यांच्याशी बातचीत करत होतो. अ, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत.